कानई म्हणजेच चणक मासो म्हणजेच जिताडा मासा, आज त्याची किंमत आहे चार हजार रुपये. आज दोडकी हत, पडवळ हत, वाली हत, शेवग्याचे शेंगे हत, हलवे पण हत, खेकडे हत, खाडीतले शंभर रुपये किलो डाळिंब. खाण्याची मजा वेगळी असते. शेतकी मासे कणगीचे कोंब म्हणतात, त्या कणगीची कोंब सफेद चिंगूळ म्हणतात. एका एका टायगर प्रॉन्स सारख्याच दर्जा तरुण असून सुद्धा मस्तपैकी बाजारात बसून विक्री करतात. आणि ह्या सध्या या पावसाळ्याच्या दिवसात माशांचं प्रमाण कमी असतं बाजारात. ते पाचशे रुपये वाटवा. तांबूश पापलेटा कशी तांबोशी वगैरे ह्या दिवसात भरपूर प्रमाणात बाजारात. मायबाप रसिक प्रेक्षक हो, जय शिवराय. मी सुधीर नारायण कोमुर्लेकर Armari Maratha या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा रसिकजनांचं स्नेहपूर्वक स्वागत करतोय. मायबाप रसिको, आज मी लय कुडाळच्या आठवडी बाजारात. आज बुधवार असा आणि बुधवारचो असता कुडाळचो आठवडी बाजार. याच्या आठवडी बाजारात काय काय बघूक मिळताला ता या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार असो. तो व्हिडिओ जर तुमका आवडलो तर व्हिडिओ लाईक व शेअर करून Armari Maratha ह्या तुमचा चॅनल तुम्हीच सबस्क्राईब करा ही तुमका विनंती असा. चलो या बुधवारच्या कुडाळच्या आठवडी बाजारात. मूर्तिमंत सौदामिनी सकल सौभाग्य संपन्न राजमाता जिजाऊंच्या चरणी नतमस्तक होऊन आज आपण आपल्या कुडाळच्या बाजाराच्या व्हिडिओची सुरुवात करणार असो. मालवणला जाणाऱ्या रस्त्याकडून तसंच पोस्टाकडून, कुडाळच्या पोस्टाकडून आज आपण आपल्या व्हिडिओक सुरुवात करतो. नेहमीप्रमाणेच बाजारात भाज्यांची तसेच बऱ्याचशा फळभाज्यांची वगैरे दुकानं इलेली असेल. मक्याचा भरपूर प्रमाण दिसता. मक्या, दोडकी, अरे वा, शेतीतली भाजी आता बाजारात इले. दोडकी हत, पडवळ हत, वाली हत, शेवग्याचे शेंगे हत, त्याचप्रमाणे लाल माठ हा आणि भरपूर सारे लाल माठ. कसो लाल माठ हा?
आ लाल माठ पन्नासचे तीन, एक वीस रुपये पेंडी लाल माठ, केळी भेंडी केळी साठ रुपये, कंस आहे, वेल आहे, शेंगा,
लाल माठ कसो हा? एक वीस रुपये, पण पन्नासशे तीन देणार. केळी हत, भेंडी पण इली, हिरवीगार भेंडी. आता ही पावसाळी भाजी आपल्या बाजारात इलेली असा. केळी असत.
भेंडी वीस रुपये, पन्नासला तीन, शंभरची पाच.
मक्याची कशी आहे ती कणसा? पन्नासला मक्याची कणसा तीन असत. मस्त अगदी, म्हणजे आता मको बाजारात इलेलो असा.
हो.
त्याचप्रमाणे लगेचच चिबूड पण दिसतं आपल्याला. चिबूड पण मोठ्या प्रमाणात दिलो. आता चिगवाची लागवड ॲक्च्युली जूनमध्ये होता.
चांगली आहे.
आता मी घातलंय बिये ते जूनमध्ये, अजूनपर्यंत काय त्या फळा इली नाहीत, पण ही फळा बाजारात इलेली आहेत. चिबूड कशा चिबूड ते?
चिबूड दीडशे रुपये, शंभर दीडशे, जसा असेल तसा पण.
दीडशे रुपयांची चिबूड असत. चिबूड शंभर दीडशे असं दर असतं. वाली बिली, हिरवेगार वाली. आता बाजाराच्या सुरुवातीकच आपल्याला सुंदर भाजी बघूक मिळतं, हिरवीगार भाजी. म्हणजे कारली हत, भेंडी हा, त्याचप्रमाणे अलकुल पण दिसता. अलकुल पण इलो बाजारात. वा, ह्या कुडाळच्या बाजारात ना मोठ्या प्रमाणात भाज्या, चांगल्या चांगल्या भाज्या आपल्याला बघूक मिळतात. अलकुलची कशी आहे वा ताई?
पन्नासशे तीन,
पन्नासशे तीन अलकुला. वाली वीस रुपये ना? वाली वालीचं वीस, पन्नासाक चार.
पन्नास चार,
शेवग्याच्या शेंगा, त्याचप्रमाणे चिबूड, भाजीची केळी. भाजीच्या केळीचा दर काय हा?
पन्नासशे तीन.
पन्नासशे तीन होत मस्तपैकी. आता ह्या केळ्यांची भाजी वगैरे सुंदर होता. त्याचप्रमाणे पुढे फळभाजी, टोमॅटो असे छानपैकी भाज्या आपणाक बघूक मिळताल्या.
आपण स्वाभाविकच टोमॅटोचा दर जाणून घेतो. टोमॅटो, कांदे, बटाटे यांचा मुद्दाम दर जाणून घेतो, कारण त्या भावाची चढ उतार आपणाक कळता. मेथीच्या भाज्या त्याचप्रमाणे अरे वा, आता जवळच रक्षाबंधनीला, त्यामुळे Kudal च्या या बाजारपेठेत रक्षाबंधन राख्यांची सुंदरशी दुकानं आहेत. या असं मंगलमूर्ती राखी सेंटर आहे, त्यांच्याकडे सुंदर प्रकारचे सगळ्या राख्या आहेत. साधारण राख्यांचे दर लिहून ठेवलेले आहेत, दहा रुपये, पंधरा रुपये, बारा रुपये असे साधारण राख्यांचे दर आहेत. रंगीबिरंगी राख्या मस्तपैकी. आणि पुढे आता आपण जाऊया, बघूया. आता आपण डेपोच्या दिशेने चालत जातो. भरपूर सारी भाजीची दुकानं आहेत, आंबो सुद्धा असा बाजारात. दादांकडे आपल्या नेहमी कांद्याचे गोणी असतात. साधारण दर जाणून घेऊया कांद्याचो आजचो. कांद्याचा दर अजून तसं काय म्हणण्यासारखं चढलेलो नाही, अजूनही शंभरला पाच किलो कांदे असत. लसूण साधारण शंभर, दीडशे, दोनशे असेच भाव बघून मिळतात. हे बघा हिरव्यागार भाज्या मस्तपैकी, आणि मांडणी सुंदर असतात भाज्यांची. कोथिंबीरीची जुडी विचारूया. ताई, कोथिंबीरीची जुडी कशी आहे आज? वीस रुपया कोथिंबीरची जुडी आहे. म्हणजे कोथिंबीर पण महागली नाही अजून. सगळ्या भाज्या वगैरे साधारण वीसला, तीसला किंवा पन्नासला तीन जुड्या वगैरे असे दर हत भाज्यांचे सुद्धा. आता आपण जिजामाता चौकाच्या जवळपास इलो. ह्या जिजामाता चौकाच्या बाजूकच Kudal चो रविवारचो शेतकऱ्यांचो म्हणजे कष्टकऱ्यांचो बाजार भरता. त्या बाजाराचे व्हिडिओ सुद्धा आपण भरपूर बघितलेत. आज आपण जो बुधवारचो Kudal चो बाजार बघतो. सुरुवातीकच लसूणचो दर जाणून. दादा, लसूण कशी किलो आहे? हो दादा,
पन्नासला पाव किलो आहे.
पन्नासला पाव किलो म्हणजे दोनशे रुपये किलो झाली. अरे वा, म्हणजे हा थोडंसं भाव वाढलेलो दिसता. आणि कांदे कसे आहेत?
कांदे तीस, बटाटे चाळीस.
कांदे तीस आणि बटाटे चाळीस असं दर हा सध्या Kudal च्या बाजारात. हा सुद्धा एक मस्तपैकी राख्यांचं दुकान आहे. छान वाटतं, म्हणजे अगदी रंगसंगती एवढी सुंदर असते या राख्यांची, बघू पण बरी वाटतात. फळभाज्या मोठ्या प्रमाणात या दिवसात आपणा बाजारा बाजारामध्ये दिसतात. कोबी चाळीस रुपये किलो असा. दुधी कसा दादा किलो? साठ रुपये किलो दुधी असा. म्हणजे सगळ्या भाज्या. आणि टोमॅटोचा दर साठ रुपये आहे ना आज, पन्नास साठ. म्हणजे थोडासा टोमॅटो या दिवसामध्ये महागला, म्हणजे महागला म्हणता येणार नाही, थोडा आवक कमी असल्यामुळे थोडेसे त्याचे दर वा वाढलेले आहेत असे टोमॅटोचे. कांदे हे बघा, कांदे मस्त सुके कांदे आहेत. सुके कांद्यांचा दर जाणून घ्या. कसे दादा सुके कांदे आहेत?
कांदे तीस रुपये किलो सर.
कांदे तीस रुपये आणि बटाटे
बटाटे चाळीस आहेत, पस्तीस आहेत.
काय इंदोर बटाटे आहे काय?
इंदोर इंदोर.
इंदोर बटाटे आहे चाळीस रुपये आणि पस्तीस रुपये असे दोन दर आहेत. आणि कांदे पण सुक सुके एकदम कांदे जर होय असतील तर या तुमच्या जिजामाता चौकाच्या समोर या दादांचं दुकान असतात, त्या दुकानात तुमका मिळतील. भरपूर प्रमाणात त्यांच्यानी माल आणलेलो आहे. असो सुंदर बाजार आज आपण कुडाळचो बघतो. पुढे पुढे आपण जाणार असो मुख्य बाजारात आज आपण जाऊचा. आज आपण जिजामाता चौकाच्या आजूबाजूक असलेलं किंवा मालवणच्या रस्त्यापासून जो जो बाजार लागतो तो मी म्हणजे पोस्टाकडून जो बाजार लागतो तो मी दाखवण्याचा प्रयत्न करतोय. सध्या चतुर्थी जवळ इली काय डाळिंब बाजारात भरपूर प्रमाणात येते. की सुंदर डाळिंब आहेत, शंभर रुपये किलो डाळिंब आहेत आणि मस्त छोटीशी आहेत पण लाल लाल आहेत, अगदी सुंदर डाळिंब आहेत. आपण जवळपास आता डेपोच्या जातो, पण ह्या डेपोच्या जवळ जाणाऱ्या रस्त्यावरती भरपूर प्रमाणात फळभाज्या, पालेभाज्या या दुकानांची मांडणी होतात. हे वीस वीस रुपयाचे वाटे. एस टी डेपोकडून आपण उजव्या बाजूच्या रस्त्यान बाजाराच्या दिशेने जातो, ज्या ठिकाणी गांधी चौक आहे. त्या गांधी चौकाच्या आतमध्ये गल्ली आहे, त्या गल्लीतून आपण पूर्ण बाजार फिरून येतो. बरेचसे फळभाज्या, पालेभाज्या तसेच स्थानिक कष्टकऱ्यांनी पिकवलेला शेतीतला उत्पादन या बाजारा बाजारामध्ये येतात. Kudal बाजार हो मोठो बाजार भरता, कारण कुडाळच्या आजूबाजूचे पंचक्रोशीतले लोक या बाजारात येतात आणि आठवड्याची आपली खरेदी करतात आणि मग आठवड्याभरात पुन्हा एकदा या बाजारात येऊन ज्या जीवनावश्यक वस्तू त्यांना लागतात ते घेतात. आता पडवळ किंवा दोडकी, लालमाठ जे शेतीतल्या भाज्या आहेत त्या या प्रामुख्याने आपल्याला हे बघूक मिळतात. फणसुले दिसतात, फणसुल्याची मोठ्या प्रमाणात बाजारात फणसुले येऊ मिळतात. कसे हो फणसुले हे? ऐंशी रुपयात फणसुला. या फणसुल्याची भाजी तर अप्रतिमच होता, पण याची स्लाइस काढून जर तळले ना तर ते माशाच्या सरंग्याच्या माशासारखे लागतात ना, मस्तपैकी चविष्ट लागतात. अशी ही भाजी. दोडकी बघा केवढी मोठी आहे. कशी दोडकी ताई ही? ताई दोडकी कशी हो?
दोडकी कशी भरायची? दोडका एक पन्नास.
याच दोडक्या एवढा मोठा पन्नास रुपया का बघा. बघा किती या कुडाळच्या बाजारात भाजी किती स्वस्त मिळतं बघा, पन्नास रुपयात एवढा मोठा दोडक्या. आणि पडवळ कसा आहे ताई? पडवळ सुद्धा पन्नास. असे पन्नास रुपये, पन्नास किंवा वीस रुपयांना असे भाज्या या कुडाळच्या बाजारात आपणाक बघूक मिळतात. ही मुख्य Bazaarpeth कुडाळची आणि या बाजारात चिबूड शंभर दीडशे तसेच सगळे फळफळावळ या बाजारामध्ये मिळतात.
काकडे म्हणजे आमच्या मालवणी भाषेत त्याका तवशी म्हणतो. कसं वाटत दादा तो तवशाचो? तवशाचो वाटो कसो? पन्नास रुपयाक तवशाचो वाटो. आणि ही नियमित आपण कुडाळच्या कष्टकऱ्यांच्या बाजारात आपण बघितली होती. कणगीचे कोंब म्हणतात, त्या कणगीची कोंब हे चाळीस रुपयाक असत. याची भाजी अप्रतिम होता. आणि हय असत सोनचाफ्याची फुला. कशी दादा वाटो तो? वीस रुपयाक वाटो. सोनचाफ्याची फुलं बघितलो आणि आपण हमखास घेतो. दादांकडून वीस रुपयाची आपण सोनचाफ्याची फुलं घेऊया. हय सुद्धा बरेचसे भाजी आहेत आणि या ताईंकडे सुद्धा ही कसली तरी वेगळी भाजी दिसता. ही कसली भाजी आहे? भोपळ्याच्या फुलांची भाजी सुद्धा होता. भोपळ्याची भाजी होता, त्याचप्रमाणे फुलांची पण भाजी होता. आणि हे हय रोपच सध्या उपयोगी आपले लावले, याच्यात त्याका फुलं येतली अशी ह्या ताईंकडे रोपत. पण आता आपण आपल्या आवडीची सोनचाफ्याची फुलं या दादांकडे घेऊया. नारळ सुद्धा दादांकडे आणि केळी सुद्धा आणि फणसुले सुद्धा आहेत. तर त्याका नीरफणस सुद्धा म्हणतात. कसे ते नीरफणस दादा? सत्तर रुपये. सत्तर रुपये ताईने सांगितलं आणि सत्तर रुपये किंमत सांगितली. अगदी फ्रेश सोनचाफ्याची फुलं, सुगंध दरवळलेलो या परिसरात. दादा कुठले तुम्ही? पावशीतले. हे घ्या पैसे घ्या तुमचे, उजव्या हाताने घ्या पैसे. छान फुलं घेतली. फुलं बघितलंय की आम्ही आवडीन घेतोयच. या ताई सुद्धा आपल्या विचार त्यांच्याकडे कष्टा कष्टाने आणलेल्या सगळ्या गोष्टी विक्रीला असतात. बरेचसे कष्टकरी या बाजारात असतातच. आणि पाल्याची भाजी, चवळीचो पालो, त्याचप्रमाणे लाल माठ, सफेद माठ आणि कधी कधी आपणाक मोठ्या प्रमाणात मुळ्याची भाजी सुद्धा बघूक मिळता. हय लाडू आहेत. आपल्या शेतमालाचा जो बाजार असतो कुडाळच्या, त्या बाजारात ह्या ताई त्यांच्या एका दुकानात घेऊन बसतात. आज कुडाळच्या बाजारात आपण त्यांना बघतो, त्यांच्याकडे लाडू आहेत मस्तपैकी. बरेच प्रकार आहेत, नेहमीप्रमाणे भरपूर साऱ्या प्रकारचे लाडू आहेत. कशी पॅकेट आहेत ताई ती?
सगळे पन्नास.
सगळी पन्नास रुपये. खयचे खयचे आहेत ते लाडू?
मूग, मेथी, नाचणी, तांदूळ, बेसन, रवा.
हो, असे सगळ्या पिठाचे लाडू आहेत. आणि हे पिठाचे लाडू न्याहारीसाठी अगदी पौष्टिक आणि उत्तम असतात. मालवणी वडे पीठ सुद्धा कसं आता साठ रुपये, साठ रुपयात मालवणी वडे पीठ, मोदक पीठ, घावणे पीठ पन्नास पन्नास चाळीस असे दर आहेत. अशा ताईंकडे आमच्या ह्या कष्टकऱ्यांकडे ह्या गोष्टी मिळतात. आपण बघू पुढे, बघूया आणखी काय बघू मिळतं आता. तर आमचं तरुण जेव्हा बाजारात बघूक मिळता की बाजारात बसून भाजी वगैरे विक्री करताना मागच्या वेळी व्हिडिओत सुद्धा बघितलं होतं. असे हे आमचं एक यंग विक्रेता नेहमी बाजारात असता, मग त्याका बघूक आणि दाखवूक सुद्धा बरं वाटतं.
सगळे गोष्टी आहेत, बऱ्याचशा गोष्टी आहेत त्याच्याकडे. बघूया. नमस्कार, काय म्हणतो बाबा, बरं आहे ना? आज मोठं भोपळं आणलं ना, कशी वीस रुपये? वीस रुपयाक एक तुकडी आहे ती भोपळ्याची. आणि छान आहे, एकदम तरुण असून सुद्धा मस्तपैकी बाजारात बसून विक्री करता. आणि ह्या आदर्श घेण्यासारखं या माझ्या मित्राकडसून की बाबा न लाजता आपलं ते बाजारात बसून आपली विक्री करता. हे का म्हणतात कष्ट आणि हे म्हणतात विक्री आहे कला. सगळी सुंदरशे त्याच्याकडे भाज्या आहेत, म्हणजे शेवग्याची शेंगा, त्याचप्रमाणे दोडकी, काकडी, केळफुलेची भाजी पण असा, लाल माठा, छान आहे. सगळे भाजी चांगले असतात. हे आमच्या आवशीकडे भोपळे आहेत. कसे भोपळे कसे ते? दोनशे रुपयात मोठे भोपळे आहेत बघा. या कुडाळच्या बाजारात सगळ्या गोष्टी छानपैकी अगदी फ्रेश मिळतात. सुंदर असा लांबच्या लांब असा हा मंदिर माका नेहमीच आकर्षित करता. लांब असलेलो सभामंडप आणि मारुतीरायाची असलेली उभी मूर्ती बघून खूप समाधान मिळतं. आता आपण मारुतीरायाचं दर्शन घेऊन पुढे आपल्या व्हिडिओत जाऊया. ओम भीमरूपी महारुद्रा वज्र हनुमान मारुती वनारी अंजनी सुता रामदूता प्रभंजना. आता आपण मासळी बाजाराच्या दिशेने जातो. मासळी बाजारात खयचे खयचे मासे इले ते आज मी तुमका दाखवण्याचा प्रयत्न करताले. सध्या बरेच दिवस समुद्रातली मासेमारी बंद होती, कारण वादळी वारे आणि तुफान इलं होतं समुद्रात, त्यामुळे मासे बंद होते. त्यामुळे जे काही मासे बाजारात मिळत होते ते खाडीतले मासे मिळत होते. आज बघूया आपण खयचे मासे बघू मिळतात आपणाक ते. त्या वामनशंकर पाटणकरांच्या दुकानाकडसून आपण डाव्या बाजूक गेलो की आपण मासळी बाजाराकडे जातो. छान Bazaarpeth आहे ही कुडाळची. त्या मको भरपूर प्रमाणात बाजार आहे. कसा आहे तो मका, कसा आहे?
एक नंबर, एक नंबर, शंभर एक पाच, शंभर एक पाच.
शंभर पाच मके आहेत. असं सुंदर बाजार. आता मासळी बाजारात जाऊच्या आधी आपण जाऊया कांदे बटाट्यांची एक गल्ली आहे, त्या ठिकाणी भरपूर प्रमाणात कांदे बटाटे होलसेल भावात मिळतात. आणि कोथिंबीरची जुडी वीस रुपये, मोठ्या प्रमाणात वीस रुपये वीस रुपये कोथिंबीर आणि मेथीची जुडी पण वीस रुपये. हिरवीगार मस्तपैकी भाजी आहे. हे प्रामुख्याने कांदे बटाटे भरपूर प्रमाणात मिळतात. आज कांद्याचा दर आपण बघितलो बऱ्याचशा ठिकाणी. हय बघूया काय आहे तो.
कांदे बटाटे साधारण दर या गल्लीतलं जाणून घेऊया. हे पण ह्या ताई आपण नेहमी नमस्कार, नेहमी आपल्या कणकवली. काय आज कांद्याचा दर काय आहे?
शंभरला चार,
शंभरला चार किलो कांदा आणि बटाटी शंभरला तीन, म्हणजे शंभरला तीन किलो आणि शंभरला चार किलो, म्हणजे साधारण पंचवीस रुपयाचा दर कांद्यांचं या गल्लीतलं असा.
शंभरला तीन.
आणि या गल्लीत प्रामुख्यान कांदे आणि बटाटे किंवा लसूण. आता लसूण कशी आज?
शंभरला एक नंबर क्वालिटी लसूण, एक किलो
शंभरला एक एक किलो, एक नंबर क्वालिटीची लसूण, क्वालिटी लसूण शंभरला एक किलो, सगळे चांगले प्युअर एकदम मस्तपैकी.
क्वालिटी लसूण, खराब काय गावना नाही त्या.
या या गल्लीत तुमका चांगले कांदे बटाटे लसूण वगैरे मिळतात. छान आहे ही गल्ली आणि फक्त कांदे बटाट्यांसाठी प्रसिद्ध गल्ली आहे, होलसेल भावात.
लावल्यात बटाटे शंभरला तीन किलो लावल्यात.
अरे वा वा, कुठून आहे?
किती कमी दर लावायचा सांगा. लोक पण नाही, नागपंचमी झाली, नागोबा सगळ्यांचा आता डुलाय लागल्या.
हा, <laughs> नागपंचमी झाली, नागोबा डुलायला लागला. कांद्याचा दर शंभरला चार किलो आणि बटाट आणि बटाटी शंभरला तीन किलो.
शंभरला चार एकदम साफ साफ खाली आला. बटाटे शंभरला तीन किलो.
लसूण पन्नासला अर्धा, शंभरला किलो.
अच्छा, लसूण पन्नासला अर्धा,
पन्नासला किलो, अर्धा किलो शंभरला किलो लसूण, स्वस्त एकदम स्वस्त.
शंभर सगळं स्वस्त बाजार.
कांदे शंभरला चार किलो, बटाटे शंभरला तीन किलो.
हम्म कांदे शं बरोबर. चला, म्हणजे शंभरला चार किलो आणि बटाटे तीन किलो असं दर एकंदरीत आजच्या कुडाळच्या बाजाराचो असा.
हे युट्यूबवर कवा पडणार सांगा.
तर असो हो सुंदर कुडाळचो कांदा बटाट्यांच्या गल्लीतलो बाजार भारी आहे. आता बरेच सगळे व्यापारी आहेत ते परिचित असल्यामुळे आवडीनं हाक मारतात. हा नमस्कार. चला आता आपण जाऊया मासळी बाजारात. मासळी बाजाराची इमारत या रस्त्याने पुढे गेल्यावरती डाव्या बाजूक असा आणि थंय निवती बंदर, वेंगुर्ला बंदर, मालवण बंदर या तीन बंदरातले मासे प्रामुख्यान या कुडाळच्या मासळी बाजारात येतात. Kudal आता आपण जातो मासळी बाजाराकडे. मासळी बाजारात बरीचशी गर्दी दिसता. बघूया खयचे खयचे मासे येतात आणि त्या माशांचा साधारण दर काय तो आपण जाणून घेऊया. नेहमीप्रमाणे हय सुके मासे आपल्याला बघू मिळतात. जवलो, गोलमो, त्याचप्रमाणे सुकटा वगैरे भरपूर असतात. वेगवेगळे दर असतात त्या माशांचे. आणि आता आपण जातो ताज्या माशांकडे. हे ताजे मासे बारीक सारीक भरपूर प्रमाणात आहेत, मोठ आहेत आणि मोठ बऱ्याच दिवसांनी माका बघूक मिळाले. मस्तपैकी सफेद मोठ. कसं ताई वाटतो?
शंभर.
शंभर रुपये. पेडवे आहेत, बांगडे आहेत, बारीक बांगडी आहे. हे काय तिसरे आहेत?
तिसरे खुबे.
तिसरे आहेत. हे खुबे आहेत. हे खुबे आहेत. खुब्याचं वाटो कसं?
खुबे आणि तिसरे शंभर शंभर असे. आणि बारीक बारीक मासे बारीक मासे आहेत मस्तपैकी, पेडवे पण आहेत, छान आहे. या ताईकडे आपल्या नेहमी किरकोळ मासे असतात, या ताईकडे सुद्धा तसेच मासे आहेत. बांगडे आता इलत, कारण मालवणच्या मासळी बाजारात आज माका बांगडे बघूक मिळाले होते. जाय बांगडे, खरबे बांगडे असे बांगड्यांचे दोन प्रकार भरपूर प्रमाणात ते सगळ्या बाजारांमध्ये आपण बघतो. साधारण शंभर दोनशे असे माशांचे या छोट्या माशांचे दर असतात. या कुडाळच्या बाजारात निवती बंदर, वेंगुर्ला बंदर, त्याचप्रमाणे मालवण बंदरातले मासे येतात. आमचे मालवणचे पण काही विक्रेते आहेत, ते येतात. ह्या ताईंकडे ना सुळे मस्त आहेत, सुळे टेस्टी असतात खाऊ, त्याचा सार आणि फ्राय दोन्ही पण छान होता. ताई सुटी पण करून देतात मासे. हे बघा, हे सुळे मासे म्हणतो आम्ही एका. कसं वाटतं ताई तो सुळ्यांचं? हजार रुपये सुळे पण जबरदस्त टेस्टी असतात मासे. आणि हां, हे हजार रुपये आणि हे पाचशे रुपये. हलवे पण आहेत, खेकडे आहेत खाडीतले, शेव शेतकी मासे आहेत आणि सौंदाळे ताईंनी सुट्टी केल्याने. आता हे मी या सीझनमध्ये पहिल्यांदा सौंदाळे बघितले. मुळे, सौंदाळे असे वेगवेगळे प्रकार या बाजारात आहेत. ताई पण हे बघा मोठे सुळे, हे सुळे खाऊक ना जबरदस्त टेस्टी असतात. म्हणजे याचा सार तर भारी होताच, पण हे तळून सुद्धा बरे लागतात. पापलेटा, सुळे, त्याचप्रमाणे शेतकी मासे. शेतकी मासे या दिवसात भरपूर बघून मिळतात. आज कुडाळच्या बाजारात शेतकी मासे सुद्धा. शेतकी माशांचं वाटत ताई कसं आहे वाटो शेती शेतक्यांचं? पाचशे रुपयात शेतके चार आहेत. अगदी चविष्ट असतात. पावसातही शेतके खाऊ खाण्याची मजा वेगळी असतात शेतकी माशांची, कारण पावसाळ्याच्या दिवसात समुद्रकिनारी किंवा खाडीच्या पट्ट्यात हे मासे, शेतकी मासे भेटतात. बघू आपण मोठे छोटे असे बरेचसे मासे असतात. पापलेटा, त्याचप्रमाणे मोरी मासे हे भरपूर बघून मिळतात, पण आज मोरी मासे नाहीत. जिताडो मासो हा मोठ्या प्रमाणात, पापलेटा, त्याचप्रमाणे जिताडो मासो जो म्हणतो आपण तो जिताडो मासो, त्याका कानस कानाई पण म्हणतात. आता ह्यो जो मासा त्याका कानाई म्हणतो आम्ही हे स्थानिक भाषेत, मालवणी भाषेत चणक पण म्हणतो. आणि हेका मुंबईच्या मुंबई शहरात वगैरे हेका जिताडो म्हणतात. ह्या माशाक किंमत तशी चांगली असता, म्हणजे चव भारी असता, केवढं तरी मोठं. साधारण ताई काय तो कानई म्हणजेच चणक मासो म्हणजेच जिताडा मासा, आज त्याची किंमत आहे चार हजार रुपये. आज बाजारच थोडंसं गरम आहे. मालवणच्या बाजारात आपण बघितलो मासे थोडेसे महागच होते, पण या दिवसात हे मासे आपणाक खाऊक मिळतात. सुंदर असे मासे. असो छानपैकी आज आपण Kudal बाजार बघतो. बरेचसे मासे हत शेतकी तीनशे पाचशे असे वाटे आहेत. सुळ्यांचं वाटो आपण जाणून घेतलो. साधारण सहाशे रुपये आज कोलंबीचो दर आहे. सगळी गजबजा, कारण मासे विकत घेऊ केलेले असत.
मोठी व्हाईट चिंगूळ म्हणजे सफेद चिंगूळ म्हणतात एका एका टायगर प्रॉन्स सारख्याच दर्जा त्याचो. आज हे सगळे एक किलो आहेत आणि या एक किलोची किंमत सातशे रुपये असतात. पापलेट आहेत, व्हाईट प्रॉन्स आहेत आणि बरेचसे मासे आहेत इकडे. जवळजवळ पाच ते सहा खाडीतले खेकडे आहेत. पाचशे रुपये त्यांचा दर आहे. बोंबील आहेत, बोंबील दादा मस्तपैकी सुटी करता बघा छानपैकी. बोंबील सुटी करण्याची म्हणजे साफ करण्याची सुद्धा एक पद्धत असतात. बरेचसे सुळे मासे दिसतात चांगल्या पद्धतीचे आणि चांगल्या क्वालिटीचे. बघूया आपण, चला आणखी बघूया मासे काय बघू मिळतात. ते साधारण सारखेच आहेत मासे Kudal आजच्या बाजारात. पापलेट आहेत, सरंगी आहेत, छोटे सरंगुटली आहेत, भरपूर पेडवे छानपैकी आहेत. आणि सध्या सध्या या पावसाळ्याच्या दिवसात माशांचं प्रमाण कमी असतं बाजारात आणि मासे त्यामुळे समुद्र किनारा लिलाव बाजारातच महाग विकले जातात. त्यामुळे विक्रेत्यांकडे सुद्धा ते चार पैसे त्यांना त्याच्या दोन पैसे त्यांना सुटाक होय त्या दृष्टीने त्याची किंमत असते. त्यामुळे थोडेसे या दिवसात माशांचाच प्रमाण कमी असल्यामुळे मासे थोडेसे महाग असतात. बरोबर नावशी? बरोबर. चला,
आता का तो फोटो येतो बघा.
खूप चांगली माणसं असतात काय काय बाजारामध्ये छान. काही सुद्धा सुळे, पापलेटा आणि तांबोशी. अरे वा, कुर्ले पण आहेत मोठे तांबोशे. कुर्ले खाडीतले ना, अगदी खाडीतल्या चिखलातले पाचशे रुपये वाटवा तांबोशी.
हा, खाडीतले कुर्ले पाचशे रुपये वाटा.
पापलेटा कशी ती?
पापलेटा पंधराशे रुपये किलो.
पंधराशे रुपये किलोचा दर आज पापलेटचो.
सुळे तेराशे रुपये किलो.
सुळे तेराशे रुपये किलो. कारण सुळ्यात पण सध्या डिमांड चिकर असतं या दिवसामध्ये. सुळे भरपूर लोक खातात.
एक हजार रुपये.
हो, ही काय तांबोशी हा?
हा, तांबोशीचे एक हजार.
हजार रुपयात तांबोशी आहे, मस्तपैकी फ्रेश तांबोशी आहे. दोन तांबोशी आहेत तसे. म्हणजे तांबोशी वगैरे ह्या दिवसात भरपूर प्रमाणात बाजारात मिळतात, कारण या पावसाळ्याच्या दिवसात तांबोशी समुद्राच्या किनाऱ्यात येतात आणि खाडी पट्ट्यात पण येतात, त्यामुळे ती भरपूर प्रमाणात मिळतात. मासळी इमारतीच्या बाहेर सुद्धा बरेचसे लोक मासे विकत घेऊन बसतात. आपण त्या ठिकाणी बघूया खयचे खयचे मासे येईल त्यांच्याकडे ते. आणि आमच्याकडे बघूया ना. बांदोशी, त्याचप्रमाणे मोठ मासे, असे छोटे माशांचे प्रकार या पावसाळ्याच्या दिवसात भरपूर मिळतात. अगदी कसे आहेत ते?
ते हजार.
हजाराक सुळे पाच आहेत, पण अगदी मोठे आहेत. बाजूक प्रॉन्स पण वाटतं, व्हाईट प्रॉन्स म्हणतो आम्ही ते. बोय मासे आहेत, त्याचप्रमाणे छोटे प्रॉन्स आहेत. बोय माशाचं पण छान या पावसाळ्याच्या दिवसात बोय मासे पण खाऊक मस्त असतात, अगदी छान मासे आहेत या इकडे. निवती बंदर, वेंगुर्ला बंदर, त्याचप्रमाणे मालवण बंदर या तिन्ही बंदराच्या किनाऱ्यावरती लिलाव बाजार होता आणि त्या लिलाव बाजारातले हे मासे माता भगिनी आहेत ते विकत घेतात आणि मग ते खय आणून या बाजारांमध्ये विकतात.
चला आता आपण शेवटचं एक फेरफटको या बाजारात मारूया. बघूया खयचे खयचे मासे इलेले आहेत. सगळे मासे छोटे छोटे मासे पण सुटी कर करतात बरेचसे लोक.
नको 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 नको, काल इलो मग अजून पैसे पाठवू नाही. नको नको, अरे का पैसे पण त्याचे पाठवू नाही.
मायबाप रसिको हो, कसं वाटलं ह्यो कुडाळचो Athvadabazaar? सुरुवातीक आपण भाजीपालो बघितलो आणि मग शेवटी आपण मासळी बाजारात गेलो. या एकंदरीत कुडाळचो बुधवारचो भरणारो आठवडी बाजार बघूक तुमका नक्की आवडतलो. व्हिडिओक लाईक व शेअर करून Armari Maratha ह्या तुमचा चॅनल तुम्ही सबस्क्राईब करा ही तुमका विनंती आहे. मायबाप रसिको, धन्यवाद. जय हिंद.